पावसाळ्याच्या या थंड वातावरणामध्ये असे गरमागरम आणि चटपटीत असे टोमॅटोचे सार तुम्ही नुसतेच पिऊ शकता किंवा ते भाताबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. तर अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी 4 थोड्या मोठ्या आकाराचे असे टोमॅटो घेतलेले आहेत. अगदी छान लालबुंद असे टोमॅटो बघून घ्या. सुरुवातीला त्याच्या देठाकडचा भाग मी काढून घेतला. त्यानंतर काय केलं ना, त्याला अशा ना थोड्याशा अशा सालच्या साईडने अशा चिरा दिलेल्या आहेत, त्यामुळे सालं जी आहेत ना टोमॅटोची आपल्याला इझिली नंतर काढता येतात. तशा प्रकारे सर्व टोमॅटोला हलक्या हलक्या अशा मी चिरा देऊन ठेवलेला आहेत. आणि आता आपण काय करायचं, आपण हा टोमॅटो जो आहे ना तसाच्या तसा आपण कुकरमध्ये घालायचा आहे किंवा एखाद्या तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा तो शिजवून घेऊ शकता. तर इथे मी कुकरमध्ये टोमॅटो घातलेले आहेत आणि त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी, अगदी साधारण अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता आपण ह्या कुकरला असं झाकण लावून ह्याच्या चांगल्या 2 शिट्या होऊ देऊया. फक्त 2पेक्षा जास्त शिट्या करू नका, नाहीतर टोमॅटो अगदी फारच जास्त शिजतील. एक शिटी दिलीत आणि जर तरी चालू शकते. तर आता आपले हे टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता हे छान थंड होऊ द्या थोडेसे आणि त्यानंतर आपण ह्याची जी सालं आहेत ना ती काढून घ्यायची आहेत. तर जोपर्यंत हे टोमॅटो थंड होत आहेत ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. तर टोमॅटो बाजूला ठेवलेले आहेत, त्यामधलं जे पाणी होतं ते आपल्याला फेकायचं नाही आहे, तर ते पाणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, आपल्याला ते नंतर उपयोगी पडेल. तर तुम्ही बघू शकता आपण त्याला ना हलक्या हलक्या चिरा दिल्या होत्या, त्यामुळे लगेच ते टोमॅटो सोलता आलेले आहेत. आणि आता हे टोमॅटो थोडेसे थंड करून मग आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मग आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. त्याची अशी छान अशी टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. टोमॅटोची अगदी छान स्मूथ अशी ही प्युरी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी एकदम अर्धा टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली आली आहे. त्यानंतर जिरेसुद्धा घातलेले आहेत, जिरेसुद्धा छान फुललेलं आहे आणि त्यानंतर घातलेलं आहे अगदी थोडंसं हिंग. एक डहाळी मी इथे घातलेली आहे कढीपत्ता. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या इथे मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यामुळे काय होतं फोडणीमध्ये अगदी छान असा फ्लेवर येतो लसणीचा. आता इथे मी घेतलेले आहेत अगदी 5 ते 6 काळी मिरी. काळी मिरीमुळे ह्या साराला अगदी वेगळी आणि एकदम ठसकेबाज अशी चव येते. एक इथे हिरवी मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे. आता मीडियम फ्लेमवर ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. लसूण जो आहे ना तो हलकासा ब्राऊन रंगावर आला पाहिजे. आणि आता आपण जी टोमॅटोची प्युरी बनवली होती ना ती प्युरी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. तर सगळी प्युरी मी ह्यामध्ये घातली. त्यानंतर मीडियम गॅसवर हे जे प्युरी आहे ह्या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
आता ही प्युरी चांगली उकळते आहे, त्यामध्ये घालूया बाकीचे मसाले. तर जास्त काही मसाले नाही आहेत, तर थोडीशी हळद मी घातलेली आहे. 1.5 चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ती कमी तिखट जे आहे ना ते तुम्ही कमी किंवा अधिक करू शकता, पण हे जे सार आहे ना ते थोडंसं तिखटच आणि झणझणीतच छान लागतं या पावसाच्या दिवसांमध्ये. तर ह्यामध्ये मी घातलेले आहे अर्धा टीस्पून जिरे पावडर. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याला छान उकळी आली की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर आपण जे कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं टोमॅटो शिजलेलं आणि त्याचप्रमाणे मिक्सरमधलं थोडंसं पाणीसुद्धा, प्युरीचं जे पाणी होतं ते सुद्धा मी ह्यामध्ये घातलेलं आहे. थोडीशी पातळच बनवायची आहे हे सार. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ देऊया. आता 2 ते 3 मिनिटांनी ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ आणि ह्या साराचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये घालायचा आहे थोडासा गूळ. गूळ पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण मी अगदी थोडासा घातलेला आहे. त्याचनंतर 2 टेबलस्पून मी इथे घातलेला आहे चिंचेचा कोळ. त्यामुळे अगदी छान असा ना ह्याचा फ्लेवर अगदी छान एन्हान्स होतो. आणि अर्धी वाटी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे सर्व काही ना एकदम 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर चांगलं असं ना उकळी येऊ द्यायचे. त्या कोथिंबीरचा, लसणाचा, काळी मिरीचा सगळ्याचा फ्लेवर, त्याच्यानंतर टोमॅटो, चिंच सगळ्याचा फ्लेवर एकमेकांमध्ये छान मिक्स होऊन ना एकदम छान अशी फ्लेवरफुल असं हे सार होतं. 5-1 मिनिटांनी अगदी छान त्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान चटपटीत आणि तिखट आणि गरमागरम असं हे आपलं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. तुम्ही हे भाताबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी Ritika Sawant Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.